खरे बोललो, खरे बोललो, त्याचमुळे मी रुचलो नाही. खरे बोललो, खरे बोललो, त्याचमुळे मी रुचलो नाही. मोहापायी कुणापुढेही झुकलो नाही. खरे बोललो त्याचमुळे मी रुचलो नाही, मोहापायी कुणापुढेही झुकलो नाही. मी पोसत आली उभ्या जगाला शेती माझी, मी कोणाच्या तुकड्यावरती जगलो नाही. पोसत आली हे सगळे जे शेतकरी बांधव आहे, याच्यामुळे या जगाचं पोट आहे, हे जग त्याच्यामुळे जिवंत आहे. आणि या पुरांमुळे त्या शेतकऱ्यांच्या शेती गेलेल्या आहेत, त्यांचा खरीप हंगाम गेलेला आहे. त्याच्यासाठी शासनानं अत्यंत गांभीर्यानं त्यांना मदत निधी पुरवावी अशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी माझी मागणी या समाजाच्या वतीनं ठेवतो आहे. कारण माझी gajal कशी आहे की संविधानाला समोरी ठेवते माझी gajal, संविधानाला समोरी ठेवते माझी gajal, वंचितांचे हक्क लढूनही मागते माझी gajal. संविधानाला समोरी ठेवते माझी gajal, वंचितांचे हक्क लढूनही मागते माझी gajal. आणि अन्नदात्याच्या श्रमाची चीज व्हावी एकदा, कैकदा या सरकारशी ही भांडते माझी gajal, कैकदा सरकारशी ही भांडते माझी gajal. एक छोटी gajal घेतो आणि तुमची रजा. वातावरण वाईट झालेलं आहे आणि मला वडसाला निघायचं आहे. एक छोटीशी gajal ठेवतो. नेक्स्ट टाइम असाच येईल तर विहारात बसू आपण. पुन्हा गोड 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 मानून घ्या, चालीतच म्हणतोय. शेवटची gajal Sontakke साहेब. खऱ्याचा जीव घेणारे विनाकारण नको आहे, तुझ्या देशात बुद्ध आहे, तुझ्या देशात भीमराया असे शासन नको आहे. खऱ्याचा जीव घेणारे विनाकारण नको आहे. तुला जर द्यायचे काही मला भाकरणी चटणी दे, तुला जर द्यायचे काही मला भाकरणी चटणी दे. कुपोषित भारताला या तुझे भाषण नको आहे. कुपोषित भारताला या तुझे भाषण नको आहे. समाज बांधवासाठी, वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांसाठी, वेगवेगळ्या संघटनांच्या लोकांसाठी हा शेर आहे. मिळाला एक दाणा तर चला चला वाटून खाऊया. मिळाला एक दाणा तर चला वाटून खाऊया. निळ्या घरट्यात यानंतर, निळ्या घरट्यात पक्ष्यांनो पुन्हा भांडण नको आहे. तुझ्या देशात भीमराया असे शासन नको आहे. माझ्या बहिणींसाठी, माय माऊल्यांसाठी, स्त्रियांच्या हर समस्येला तुला फोडायची वाचा. स्त्रियांच्या हर समस्येला तुला फोडायची वाचा. तुझ्या तोंडावरी पोरी कधी झाकण नको आहे. तुझ्या तोंडावरी पोरी कधी झाकण नको आहे. तिला पाहून सजतो अन सवरतो छान पैकी मी. तिला तिला पाहून सजतो अन सवरतो छान पैकी मी. पुढे दीक्षाभूमी असता, उभी दीक्षाभूमी असता दुजे दर्पण नको आहे. खऱ्याचा जीव घेणारे विनाकारण नको आहे. शेवटला शेर आणि तुमची रजा घेतो. जयंती साजरी करतो भीमाची धुमधडाक्याने. जयंती साजरी करतो भीमाची धुमधडाक्याने. घरी माझ्या मला होळी दिवाळी सण नको आहे. मला माझ्या घरी होळी दिवाळी सण नको आहे. जय भीम, नमो बुद्धाय.